नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी बघा बनवते गाजरचा हलवा. इथे मी असे लाल गाजर घेतलेत, मस्त गाजर भेटतात आता बाजारात. तर आता ह्यांना मी याचं वरचं साल काढून चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे. आता पहिले याची साल काढून घेऊ आपण. हे बघा, गाजर मी असे चिलून घेतले आणि चांगले स्वच्छ धुवून घेतलेत. आता याला ना असं लांब लांब खिसायचं आपणाला. हे बघा, असं लांब लांब खिसलं कसे लांब लांबच खिसलं जातं. हे बघा, सगळं गाजर मी आता असेच खिसून घेणार आहे. हे बघा, असे गाजर मी खिसून घेतलेत असे. इथं बघा मी कढई घेतली, लहानच कढई घेतली, थोडा हलवा बनवते मी. आता याच्यामध्ये मला टाकायचे तूप. आता याच्यात पहिले मी ड्रायफ्रूट हे करून घेणार, हलकेसे शेकून घेणार आहे. ते काजून बदाम घेतलेत बघा. आता हे तूप विरघळलं का मग याच्यात टाकायचेत आपल्याला हे ड्रायफ्रूट, असे बारीक कापा करून घेतलेत. याला आता आपल्याला परतून घ्यायचे. याला मी आता हलकंसं शेकून घेतले आपले ड्रायफ्रूट पण. नंतर आपल्याला याच्यात जेव्हा आपण गाजर हे करू तुपामध्ये तेव्हा टाकायचेत आपल्याला. आता याला मी काढून घेते. हे बघा, मी ड्रायफ्रूट काढून घेतले. अजून आता इथे मी एक चमच अजून तूप घेतले. आता आपल्याला याच्यात गाजर टाकायचे. गाजर आहे ना किसून घेतलेले, हे आपल्याला आता चांगले याच्यात मऊ होऊ द्यायचे तुपामध्ये. हे बघा, तुपामध्ये आपण गाजर चांगला असं मऊ करून घेतलंय. आता इथे मी साखर घेतली आहे, साखर पण आपल्याला टाकायची आहे आणि साखर आपल्याला चांगली विरघळून घ्यायची आहे. आणि जे ड्रायफ्रूट आहे ते पण आपल्याला टाकून द्यायचे त्याच्यात. हे बघा, ड्रायफ्रूट पण टाकले आणि साखर आता चांगली विरघळून घ्यायची आहे. आणि गाजर बघा थंडीमध्ये खाणं चांगलं असतं, याच्याने डोळे पण चांगले असतात, लय फायदा राहतो गाजराचा. आता आपण चांगली विरघळून घेऊ साखर. हे बघा किती मस्त साखर विरघळून घेतली, मऊसूद झालेत गाजर. आता याच्यात बघा मी दोन कप दूध टाकणार आहे. हे बघा, पहिले आता एक कप टाकला, आता हा दुसरा कप. आता आपल्याला दूध चांगलं गाजरासंग शिजवून घ्यायचंय, मस्त आटवू द्यायचंय. आणि बघा जरा मला गोड आवडता हलवा म्हणून मी थोडी जास्त साखर टाकली आहे, तुम्हाला कशी लागते तसं टाका. हे बघा दूध बी चांगलं आटवून घेतलंय मी, एकदम मऊसूद झाला हलवा. आता याच्यामध्ये मी टाकते बघा कुटून घेतलेली इलायची पावडर, मिक्स करून घ्यायचंय चांगलं. आणि इथे बघा मी खोवा बनवलाय, असा गरम करून घेतलाय याला, हे पण टाकायचा. चांगले खोवा बी मिक्स करून घ्यायचा पुरा गाजरच्या हलव्यामध्ये. आणि बघा वरतून एक चम्मच तूप टाकते आणि चांगला आपण आता मिक्स करून घ्यायचंय. हे बघा किती मस्त झालाय गाजरचा हलवा. आता आपण गॅस बंद करायचा आणि हलवा आता काढून घ्यायचा. तयार आहे बघा गाजरचा हलवा, एकदम मऊसूद. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब जरूर करा.